हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात? तर मग मस्त मजेत ना? तर मजेतच राहा. मी पल्लवी तुम्हा सर्वांचं माझ्या ह्या नेक्स्ट व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. आजचा जो व्लॉग आहे तो खूप जास्त महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे पूर्ण कंटिन्यू पूर्ण संपेपर्यंत बघायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला कळेल की नेमकं मला काय सांगायचं होतं यामध्ये. तर बघा, सगळ्यात पहिले मी नेहमी कुकिंगचेच व्लॉग घेऊन येत असते, तर त्याच्याच रिलेटेड हा व्लॉग असणार आहे. तर सगळ्यात पहिले बघा, मी ज्या भाज्या बनवते किंवा काही फळं वगैरे जे बनवत असते, तर त्याच्या प्रत्येकाची मी तुम्हाला त्याचा काय गुणधर्म असतो याची माहिती देते, नेहमी देत असते की ह्या भाजी खाल्ल्याच्या नंतर काय होणार किंवा ते फळ खाल्ल्याच्या नंतर तुम्हाला काय होणार. तर आता हे एक फळ घेतलं आहे मी. आता हे तर सगळ्यांना माहीतच आहे, ह्याला डाळिंब म्हणतात. आणि ह्याला सोलणं ना मला खूप असं कठीण जातं, काय माहिती का, पण मला हे अजिबात आवडत नाही सोलायला. जर कोणी सोलून दिलं तर मग मी आनंदाने ते खाऊ शकते, तरी मला एवढं नाही आवडत, पण चांगलं असतं हे फळ खाणं. असं म्हणतात की खोकला वगैरे जर कुणाला असेल तर हा खोकल्यावर एक गुणकारी उपाय आहे, हे खाल्लं पाहिजे खोकला असेल तुम्हाला तर. आणि माझीही 2-3 दिवसापासून तब्येत थोडीशी नरम गरमच आहे, त्यामुळे म्हणलं, आणि सर्दी पण आहे आणि खोकलाही आहे, होतं घरामध्ये आणलेलं, तर म्हणलं चला खाऊनच घ्यावं आता, मग काय किती दिवस तरी ते राहणार ना फ्रीजमध्ये. म्हणलं कट करायला घ्यावं, तर तुम्ही बघतायच मी किती बेजार होते ते कट करायला, मला काय असं व्यवस्थित छान असं कट करता येत नाही आहे, पण तरीही जैसे तैसे मी कट केलेला आहे. तर मग अशा प्रकारे मी कट केलं ते. तर बघू कितपत ते मला येतं व्यवस्थित काढता, काढते जसं तसं, कारण नेहमी तर काय ना कोणी नाही कोणी काढून द्यायला असतं आणि मग मी माझं मी खाते. पण मग आज माझं मलाच काढायचं आहे आणि माझं मलाच खायचं आहे. आणि मला सोबत असा एक विषय बी आहे जो मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. 2-3 दिवस झालं म्हणते व्लॉग बनवेल बनवेल, पण काही वेळच नव्हता मिळत. तर मग आज शेवटी मला वेळ मिळाला आणि म्हणलं चला आज तर काय सांगूनच टाकावं. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की मी काय म्हणते, की माझ्या शाळेतला तो मुलगा, असा हा थंबनेल आहे माझा. याच्यावरून तुम्हाला थोडंफार आता कोणी काय समजलं ते त्याच्या बुद्धीवर डिपेंड करतं, पण मला सांगायला आनंदच होईल की मी ना एक टीचर आहे, एक शिक्षिका आहे, तर त्यानुसार तुम्ही मला धरा. तर विषय असा आहे की माझ्या शाळेमध्ये एक मुलगा आहे आणि 6वीमध्ये शिकत असताना त्या मुलाने ना काहीतरी बनवण्याचा निश्चय केला होता. आता ते काय बनवण्याचा निश्चय केला होता तर हे पूर्ण तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघाल तरच एक्झॅक्ट समजून येईल की नेमकं काय आहे, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला बघायला मिळेल की त्यांनी काय बनवलं आहे काय नाही, हे त्याच्या शब्दात तुम्हाला ऐकायला मिळेल. त्याच्या व्हिडिओच्या शेवटी मी त्याचा जो व्हिडिओ आहे तो मी टॅग केलेला आहे की त्याचं म्हणणं काय आहे, त्याचे विचार काय आहेत, तर हे सगळं मी व्हिडिओच्या शेवटी लावलेलं आहे. तर ते तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघा, त्यानंतरच कळेल. पण त्याआधी मला या व्हिडिओमधून त्याचं खूप सारं कौतुक करायचं आहे.
की म्हणजे इतक्या कमी वयामध्ये एखादा व्यक्ती इतकं कसं काय, इतका एखादं मुलंच आहे तो, काही असा खूप जास्त मोठा नाही. अवघ्या 11 वर्षाचा, 6वीला म्हणल्याच्या नंतर तुम्ही विचार करू शकता की अवघ्या 11 वर्षाचा तो मुलगा आहे आणि एवढ्या कमी वयामध्ये एका इंजिनियरला लाजवेल असं त्यानं ते काम केलेलं आहे. तर काय केलं आहे, तर त्यांनी एक ॲप बनवलेला आहे. App, can you imagine app? आपण फोनमध्ये जे छोटे छोटे फोल्डर्स असतात आपल्या वॉलपेपरवर किंवा होम स्क्रीनवर जे आपण बघतो की नाही, त्याचप्रमाणे त्यानं एक ॲप बनवले आणि तो फक्त 11 वर्षाचा आहे. ही काही छोटीशी गोष्ट वाटत नाही मला. As a teacher, as a मी त्याची शिक्षिका, मला त्याचा खूप अभिमान वाटतो की एवढ्या कमी वयामध्ये त्याची थिंकिंग पॉवर म्हणजे त्याची विचार करण्याची जी पद्धती आहे ती इतक्या वरची आहे. कमाल आहे की नाही? तुम्हालाही वाटत असेल की 11 वर्षाचा मुलगा इतकं करू शकतो, तर करू शकतो. आणि मला हेही सांगायला आनंद होतोय की त्याला कोणाचीही हेल्प नाही आहे. मला तर वाटतं फक्त त्याच्या पप्पांनी त्याला मदत केली होती आणि ते पण काही खूप जास्त शहरी भागातून बिलॉंग करत नाहीत. एक छोटंसं खेडं आहे, मला तरी वाटतं 25-30, मी काही कधी त्या गावात गेली नाही, पण ते गावाचं नाव वगैरे मी ऐकून आहे. एक 25-30 गावाचं ते खेडं आहे, म्हणजे सॉरी घराचं ते खेडं आहे आणि त्या खेड्यामधून तो मुलगा रोज शाळेमध्ये येतो आणि अशा प्रकारचे कामं करतो. म्हणजे बघा की आपले जे तरुण आहेत तर त्यांना जर अभ्यास करायचा आहे किंवा काही मोठं व्हायचं आहे तर याच्यासाठी खूप मोठी शाळा किंवा खूप मोठे पुस्तकं किंवा खूप हाय प्रोफाईल लाईफ असं त्यांना काहीही गरजेचं नसतं. आपल्या विचारावरच आपण श्रीमंत असतो असं तरी मला वाटतं. तर बघा म्हणजे आणि त्याचे वडील बी जे आहेत ते काही कोणत्या जॉबला वगैरे काही नाहीत, एक सामान्य शेतकरी आहेत. आपलं त्यांचा शेतीवरच सगळा उदरनिर्वाह चालतो. पण त्याच्या वडिलांनी त्याला खूप जास्त सपोर्ट केला की बाळा तू करतोय ना तर कर, तर तू हे केलंच पाहिजे, मी तुला जे गोष्ट लागते तुला ते मी सगळ्या हजर करून देतो. आणि त्या मुलानं देखील खूप चांगल्या प्रकारे त्याच्या वडिलाचा जो विश्वास होता तो खरीस आणलेला आहे. म्हणजे बघा त्याच्या वडिलांनी त्याला साथ दिली, पण कार्य कुणाचं होतं तर त्या मुलाचं. म्हणजे एक इंजिनियर जो काम करू शकतो तो त्यानं काम करून दाखवलेला आहे. आणि असंही नाही की तो खूप मोठ्या शहरातून आहे किंवा त्याचे घरातली परिस्थिती जी आहे ती खूप अशी स्टँडर्ड किंवा हाय प्रोफाईल आहे. एक सामान्य शेतामध्ये मळ्यामध्ये राहणारी ती फॅमिली आहे आणि तो मळ्यामध्ये फॅमिलीमध्ये राहून एवढा मोठा विचार करू शकतो, अशी कल्पना त्याच्या मनात येते की आपण असं काहीतरी करावं. म्हणजे किती चांगलं आहे की नाही, किती त्याचे विचार म्हणावे. आणि शाळेमध्येही तो अतिउत्तम कार्य पार पाडत असतो आणि शाळेमध्येही तो कोणत्याही विषयामध्ये मागं नाही, त्याच्या क्लासमध्ये तो एक नंबरला आहे. की असं नाही की तो एवढंच काम करतो म्हणजे अभ्यासामध्ये ढ वगैरे असेल तर तसं अजिबात नाही. तो अभ्यासही खूप चांगल्या प्रकारे करतो. क्लासमध्ये एक नंबर आहे, इंग्लिशमध्येही छान प्रकारे बोलतो, खूप चांगलं काम करतो तो. म्हणजे बघा मुलांना तुम्ही मोठ्या शाळेत घालताय किंवा त्यांना खूप जास्त पैसे देऊन हे पुस्तक घे ते पुस्तक दे असं काहीही नसतं. फक्त त्यांच्या विचारावर डिपेंड आहे की आपला मुलगा काय करतो काय नाही.
आणि आईवडिलांचं देखील कर्तव्य आहे की आपल्या मुलांना वेळोवेळी सहकार्य करावं, हो की नाही? आपली मुलं काय करतात, कुठं जातात, ह्या सगळ्या गोष्टीवर वॉच ठेवायला पाहिजे पॅरेंट्सनीसुद्धा. तर अशा प्रकारे तो मुलगा आहे. मला खूप खूप त्याचं कौतुक करावं असं वाटतं. मला 2-3 दिवसापूर्वीच त्याचा हा जो व्हिडिओ होता किंवा हे जर त्याच्याबद्दल बोलायचं होतं तर बोलायचं होतं, पण त्याच्या आधी मला त्याची परमिशनसुद्धा घ्यायची होती की असं असं माझं चॅनल आहे, मग मी तुझ्याविषयी बोलू का? तर तो ऑफकोर्स म्हणला, मॅडम काही हरकत नाही, बोलू शकता तुम्ही, सांगू शकता म्हणे. पण तरी ॲज अ फॉर्मॅलिटी मला त्याला विचारणं होतं, त्याचं मी परमिशन घेऊनच हे जो आहे हा बनवलेला आहे. आणि त्या मुलाचं पूर्ण नाव आहे शिवा कल्याण साबळे असा तो मुलगा आहे. आता तो इयत्ता 7वीमध्ये शिकतो, पण जो आत्ता 7वीला गेला आहे म्हणजे जून महिन्यामध्ये त्याचंच जे स्टँडर्ड आहे ते प्रमोट झालं. 7वीमध्ये आता सध्या शिकतोय. आणि हे ॲप बनवण्यासाठी त्यांनी खूप कष्ट घेतले. आणि त्याचं ॲपचं जे नाव आहे शिवप्रेम, म्हणजे शिवभक्तांसाठी जे ॲप आहे ते हे बनवलेलं आहे. आता मी व्हिडिओ पूर्ण टॅग केलेलाच आहे, तुम्ही सगळं बघा आणि म्हणजे तुम्हाला कळेल की हा नेमका मुलगा कोण आहे. तो स्टे ट्यून.
इतक्या कमी वयामध्ये टेक्नॉलॉजीचा वापर करून यूट्यूब या सर्व गोष्टींवर रिसर्च करून एक ॲप त्यांनी आणलं. आणि मला एक सांग शिवा, ह्या ॲपचा उपयोग काय काय आहे?
हां. तो हा जो शिवाजी महाराजचा ॲप आहे का, ज्यांना ज्यांना पाहायचं आहे की तुम्ही कुठं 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 पुतळे बसवले, जिल्हा निवडून, तालुका निवडून, मरण आलं पण धर्म गेला नाही. आज माझा संभाजी आणि आजचा सुविचारमध्ये आपण लढ केला, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. आणि
अच्छा, सर्वप्रथम मी शिवाचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की छत्रपती संभाजीनगरपासून आग्र्यापर्यंत एक शिवभक्त म्हणून मी व माझ्या सहकाऱ्याने छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बसवलं, जिथे जिथे मूर्तीची स्थापना केली त्या सर्वांना एकत्रित आणण्यासाठी दौलताबाद देवगिरीच्या पुतळ्यापासून तर आग्र्यापर्यंत किती ठिकाणी आपण महाराजांचे स्मारक करणार आहोत याची इत्थंभूत माहिती आणि सर्व स्मारकांना एकत्रित करून त्यांचा डेटा एकत्रित करून विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी एक बाल शिवभक्ताने शिवाने अतिशय जोरदार ॲप बनवला. मी त्याचे मनपूर्वक स्वागत करतो, त्याचं अभिनंदन करतो. यातनं दोन फायदे मला या ठिकाणी दिसत आहे. एक तर शिवभक्तांची कनेक्टिव्हिटी होईलच, परंतु उद्याचा भविष्यातला डिजिटल एक कार्यकर्ता युवक शिवविचारांचा तयार होईल, यासाठी मी त्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. व लवकरच हे ॲप रिडिझाईन करून याच्यामध्ये काय काय टाकून सर्व शिवभक्तांसमोर आणण्याची जबाबदारी अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानची राहील. मी पुन्हा एकदा शिवाचं अभिनंदन करतो. धन्यवाद.